आज दिनांक 6 फेब्रुवारी या दिवशी सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव आदरणीय शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे, जन्मदिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण आपल्या शाळेमध्ये शिंदे साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत. या वाढदिवसानिमित्त आपण आपल्या सर्व या संकुलाच्या वतीने, आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्व स्टाफच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. त्यानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. कालच आपण सर्वांनी पाहिला असेल, अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा झालेला आहे आणि त्यामध्ये शिंदे साहेबांची आवर्जून उपस्थिती होती. हा परिसर, हे जे संकुल आहे, हे सर्व शिंदे साहेबांची देण आहे आणि त्याचा हेच भाग म्हणून त्यांना आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मी या प्रसंगी आपल्या शाळेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख कवी आदरणीय काळे सर यांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. काळे सरांचं मनोगत झाल्याच्या नंतर शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सोनुने साहेब यांच्या वतीने समोर दिलेला जो खाऊ आहे तो खाऊ विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. काळे सरांना विनंती आहे की आपण शुभेच्छा द्यावी.
आज दिनांक 6 फेब्रुवारी आज सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव आदरणीय सन्माननीय बी.आर. शिंदे साहेब यांचा वाढदिवस. त्यांचा हा वाढदिवस आपण आपल्या गणेश विद्यालयामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. विद्यार्थी मित्र हो, आताच माझे मित्र श्री साळवे सरांनी शिंदे सरांविषयी सांगितलेलं आहे आणि काल आपण त्यांची भेटही घेतली या कार्यक्रमामध्ये. शिंदे सर म्हणजे एक अतिशय मनमिळावू असं व्यक्तिमत्व आणि आम्हाला अभिमान वाटतो की ते आम्हाला गुरु म्हणून लाभले. जेव्हा आम्ही गजानन विद्यालय लहूर या ठिकाणी शिकायला होतो त्यावेळेस आम्हाला सर शिकवायला होते. अतिशय चंचल, अतिशय दूरदर्शीपणा असलेलं हे व्यक्तिमत्व त्या शाळेतील विद्यार्थ्यांना, म्हणजे थोडक्यात आम्हाला देशाच्या देश स्तरावर, देशाच्या पातळीवर त्यांनी घेऊन जाण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि स्काउट गाईडचे जे आपले मार्गदर्शक आहेत श्री सर्वोदय सर, खरं म्हणजे त्या ठिकाणी ते त्यांनी ते धडे घेतलेत, त्या ठिकाणीच ते खेळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी खूप ऍक्टिव्ह होते. तर दिल्लीपर्यंत सरांनी आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी लेझिम पथक असेल, रनिंग असेल, स्काउट असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये सरांचं खूप मोठं कार्य आहे. आणि मित्र हो, जन्मणं हे आपल्या हातात नसतं, परंतु एखादं कार्य करणं किंवा कर्तृत्व करणं हे मात्र आपल्या हातात असतं. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय शिंदे सर होत. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये अनेक प्रकारची कामं करून नोकरी करत असताना सरांनी फोटोग्राफीचा व्यवसाय सुद्धा केला आणि म्हणजे अशा अनेक असे प्रकारची कामं करून त्यांनी अनेक संकटावर मात करून हे जे गणेश विद्यालय आहे ते आपल्यासाठी त्यांनी उभं केलं. म्हणतात ना, युवनेशी रूप लावेले द्वारे त्याचा वेणू गेला गगनावरी. अतिशय कठीण प्रसंगामध्ये या गणेश विद्यालयाची स्थापना झाली आणि आज आपण पाहतोय की हे जे छोटं रोपटं आहे त्याचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. सरांच्या मार्गदर्शनाने, सरांच्या आशीर्वादाने आज गणेश विद्यालय तर आपण पाहतच आहोत, परंतु दुसऱ्या दोन शाळा मतिमंद विद्यालय माजलगाव आणि मतिमंद विद्यालय धारूर या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. म्हणजे त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते आपणा सर्वांच्या कल्याणाचं कार्य आहे आणि म्हणून मला सरांविषयी खूप खूप अभिमान वाटतो. या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना मला म्हणावं वाटतं की सर, इंद्रधनुष्यातील रंगाप्रमाणे तुमचे आयुष्य रंगीत असावे. इंद्रधनुष्यातील रंगाप्रमाणे तुमचे आयुष्य रंगीत असावे. तुम्ही सदैव आणि अविरत आनंदी असावे, आनंदी असावे, आनंदी असावे. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you. पुन्हा एकदा मी सरांना वाढदिवसानिमित्त सुख, समृद्धी आणि शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसानिमित्त आपणा सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद. आपण सर्वांनी सरांना वाढ बाजू ना. Ready, 1 2 3. To you sir, happy Birthday to you, sir. Birthday to you. धन्यवाद, thank you. यानंतर सरांच्या वतीने, शिंदे साहेबांच्या वतीने आपणा सर्वांना खाऊ वाटप केलं जाणार आहे.
मुलींना वाटप करा.
आपण घ्या ना, आपण घेऊ ना.
प्रत्येक कामाचा लईच कंटाळा आहे. काल सांगितलं, इथे येऊन बसला पण नाही गेला.
音频输入，蓝牙模式，蓝牙已连接。
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.